दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गांधी भवन स्थित काँग्रेस कार्यालय येथे 78वा स्वातंत्र्यता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सचिव प्रसन्ना राजाभाऊ तिडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वाल्मिकी मंदिर मेन रोड येथून 77 मीटर तिरंगा ध्वज रॅली काढण्यात आली. ही तिरंगा ध्वज रॅली वाल्मिकी मंदिर मेन रोड येथून निघून कामठी नगर परिषद कार्यालय येथे या रॅलीचे समापन करण्यात आले. या तिरंगा रॅलीत शाळेतील विद्यार्थी व गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.